हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplilafashionworld आणि रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड, दिवसभर घरी गाऊन घालणाऱ्या लेडीजसाठी किंवा आजकाल गाऊनचं हे जे ट्रेंड आहे हे खूप जास्त आहे, कारण की गाऊन हा सर्रास आजकाल वापरला जातो. पण बघा फ्रेंड्स, बऱ्याच वेळा गाऊन घेताना बऱ्याचशा लेडीज असं करतात की घरीच घालायचं आहे, मग कशाला चांगल्या क्वालिटीचं किंवा जास्त महागडं घ्यायचं असं ठरवलं जातं. त्यामुळे काय करतात की लो क्वालिटीचं घेतलं जातं किंवा ज्या प्रिंट आहेत त्याही व्यवस्थित नसतात किंवा जे कलर्स आहेत हे खूप डार्क असे कलर असतात. तर बघा फ्रेंड, ज्यावेळी असे साधेच आपण गाऊन ठीक आहे घरी घालायचं आहे आणि म्हणून लो क्वालिटीचं घ्यायचं असं अजिबात नाही करायचं. कारण की बऱ्याच वेळा बघा तुम्ही ज्यावेळी आपल्या घरी पाहुणे येतात त्यावेळी मात्र आपली सगळं थोडंसं आपल्याला थोडंसं हे वाटतं की नाही, आपला गाऊन हा थोडासा चांगला पाहिजे होता, असं हे नंतर आपल्याला फील होतं. त्यामुळे गाऊन घेताना नेहमी चांगल्या प्रिंटचे, चांगल्या कलरचे आपण चॉईस करायचे आहेत बघा. तर बघा फ्रेंड्स, आजकाल खूप साऱ्या लेडीज दिवसभर म्हटलं तरी पण गाऊनमध्ये वावरतात. तर अशा वेळी काय करायचं आहे, आपण गाऊन तर घ्यायचेच आहे पण थोडंसं चांगल्या क्वालिटीचे ट्रेंडिंग गाऊन जे आजकाल जास्त यूजफुल आहेत की जे करून आपण गाऊन पण त्याचा गाऊन म्हणून पण यूज झाला पाहिजे. आणि आपण सपोज आपल्याला कुठे बाहेर जायचं आहे पटकन, तर आपण अशा गाऊनमध्ये कम्फर्टेबल पण असलं पाहिजे आणि आपण बाहेरसुद्धा जाऊ शकतो, असे ट्रेंडिंग गाऊन आपण घालायचे आहेत. बघा आता ऑनलाईन पण खूप सारे गाऊन्स आपण बघतो ज्याला पाठीमागील साईडला बेल्ट असतात, पुढच्या साईडने लेस असते किंवा आता जसं तुम्हाला दिसतंय बघा फोटोमध्ये पुढच्या बाजूने थोडंसं असं फ्रील असतं किंवा तुम्हाला हा आत्ताचा जो ब्लॅक गाऊन दिसत आहे ह्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही करीना बाही आहे. म्हणजे अशा पॅटर्नचे सुद्धा तुम्ही gaun dress, gaun maxi gaun असंही म्हणतात ह्याला. सो अशा पद्धतीने थोडंसं ट्रेंड वेगळा घेऊन तुम्ही असं यूज करू शकतात. म्हणजे तुमचं घरामध्ये तुम्हाला सुटसुटीत मोकळंही वाटेल आणि कामं करायलासुद्धा आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. सो गाऊन पॅटर्नच घ्यायचं आहे पण थोडंसं कम्फर्टेबल आणि व्यवस्थित असं गाऊन असेल तर तुम्हाला बाहेर जायलाही ते बरं पडतं आणि त्यातल्या त्यात आपलं कामही होतं. तर बघा फ्रेंड, जरी दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तरीसुद्धा तो गाऊन छान असा ट्रेंडिंग फॅशनेबलच घ्यायचा आहे, ज्यामुळे आपण पण कम्फर्टेबल राहतो आणि आपल्यालाही बाहेर वगैरे जायलासुद्धा काही हरकत नाही. घरी कितीही पाहुणे आले तरीही काही प्रॉब्लेम हा होत नाही. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवरती blouse, dresses, nauvari sadi, free online blouse क्लाससुद्धा चालू आहे. तर आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.